वॉशिंग मशीन सरकार आहे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला जनतेला नंतर दाखवावे लागतील ला, असं आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं करत आलेले आहे प्रत्येक ठिकाणी तेच करते धर्मात वाद किंवा जातीमध्ये वाद मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील करेल की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे कारण हे आपल्याला लढवत ठेवतील आणि स्वतः ते जिंकत राहतात महाराष्ट्र मागे जाते प्रत्येक राज्य हे डिवाइंड रूल सरकारने जॉब जे पळवलेले आहेत महाराष्ट्र बाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे कशाबद्दल वृक्ष लागवडी आता काय की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघ नक्की येणार कधी बरं मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले पण आता स्वतः विक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलत आहेत दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन दहा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर करताच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेल्या आहेत आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार एकतरी गोष्ट त्यांनी परत आणली तर मला दाखवा आणि हीच लूट हे भाजप महाराष्ट्राची करत आहे सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय दाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवायला लागलं शिवसैनिकांमध्ये जे नाचणारे आहेत टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचले ज्या तुम्ही अवस्थेत बघाल बघलते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही पण त्यांच्यावर जा जास्ती बोलत नाही जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार आहेत त्यांचे दाल दोन महिन्यांत दिसत आहे आणि त्यांचे आता भाजपची पॉलिसी दाग अच्छी आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीनशीट देतात पण दाग हे अच्छी कधीही नसतात लोक धुतील बरोबर विशाल